नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज सकाळी गॅपअप मार्केट उघडलं आणि नंतर PMIचे आकडे पण आले. PMIचे आकडे चांगले आले. मार्चचा मॅन्युफॅक्चरिंग PMI 56.9वरून 59.2 एवढा झाला आणि कंपोजिट PMI 60.6वरनं 61.3 झाला. सर्व्हिसेस PMI मात्र अगदी थोडा कमी झाला, 60.6वरनं 60.3 झाला. त्यामुळे मार्केटची जी तेजी होती ती वाढली. पण आज एक लक्षात आलं की ज्या शेअरमध्ये शॉर्ट्स क्रिएट झाले होते तेच शॉर्ट्स अख्खा दिवस कव्हर होत होते असं लक्षात आलं. म्हणजे महत्त्वाचे किंवा मोठे शेअर आज त्या प्रमाणात चालत नव्हते. क्रिस्टल बिझनेस याचा आज लिस्टिंग झालं. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर 795 रुपयाला आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर 785 रुपयाला झालं. RVNLला 167 कोटीची ऑर्डर मिळाली. ड्रीम फोक्स याचं क्रिसिलनी रेटिंग BBB+ केलं, आउटलुक स्टेबल केला. JSW इन्फ्रानी सांगितलं की आम्ही 100 मिलियन मेट्रिक टन एवढा बिझनेस साध्य करू. आणि डोम्सनी स्टीडोचं अधिग्रहण केलं. रेलटेलला बिहार एज्युकेशन प्रोजेक्ट काउन्सिलिंगकडून 99 कोटीची ऑर्डर मिळाली. आणि ज्युपिटर वॅगन ही एक 271 कोटीमध्ये बोनाट्रान्स इंडिया यामध्ये स्टेक घेणार आहे. PB fintech ही पेमेंट ॲग्रिगेटर बिझनेससाठी नवीन सबसिडियरी आम्ही काढू असं त्यांनी सांगितलं.
युरोझोनचा सर्व्हिसेस PMI 51.1 एवढा आला. NMDCनी आयर्न ओरच्या किमती 200 रुपयांनी तर फाईनच्या किमती 250 रुपयांनी कमी केल्या. त्यामुळे नवीन किमती आयर्न ओरच्या 5800 रुपये तर फाईनच्या किमती 5060 एवढ्या झाल्या. TVS holding यांनी 94 रुपये एवढा डिव्हिडंड दिला आणि ते 650 कोटी NCDद्वारा उभे करणार असं त्यांनी सांगितलं. SBI कार्डनी टायटन बरोबर भागीदारी किंवा पार्टनरशिप केली आणि टायटन SBI card launch केलं. अंबर एंटरप्राइजेस हे रिसोजेट प्रायव्हेट लिमिटेडमध्ये 50% हिस्सा 35 कोटीमध्ये घेणार आहेत असं त्यांनी सांगितलं. लॉईड मेटल हे QIPद्वारा 5000 कोटी रुपये उभे करणार आहेत. दीपक नायट्रेटच्या बरोडा प्लांटमध्ये उत्पादन सुरू झालं. बेन्झो ट्रायफ्लोराईड या केमिकलचं उत्पादन बरोडाच्या प्लांटमध्ये सुरू झालं. PA कुट्टी यांची DCB बँकेवर CEO MD म्हणून नेमणूक झाली. ॲथर एनर्जी यांचा IPO येणार आहे. हा IPO 400 million US डॉलरचा IPO येईल. हा IPO जूनमध्ये येऊ शकतो. महिंद्रा अँड महिंद्रा आणि अडाणी टोटल यांनी EV charging इन्फ्रासाठी भागीदारी केली आहे. मी मगाशी तुम्हाला सांगितलं, TVS holding हा मोठा शेअर आहे, साधारण एक 8,000 रुपयाच्या आसपासचा शेअर आहे. त्यामुळे 94 रुपये डिव्हिडंड हा काही खूप डिव्हिडंड दिला आहे असं म्हणता येत नाही. जिंदाल पॉलीच्या मायनॉरिटी शेअरहोल्डरनी मिसमॅनेजमेंटसाठी क्लास ॲक्शन सूट फाईल केलं आहे.
TCS Ramboll RAMBOLL यांच्याबरोबर आर्किटेक्चर आणि इंजिनिअरिंग याच्यासाठी 7 वर्ष मुदतीचा करार केला आहे. आता इंडिगो या सध्याच्या सीझनसाठी 125 एअरपोर्टवरून 1378 उड्डाणं चालवणार आहे प्रत्येक आठवड्याला आणि स्पाइस जेट 1657 उड्डाणं प्रत्येक आठवड्याला चालवणार आहे. लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशननी 663 कोटी जी GSTची डिमांड होती त्याच्याविरुद्ध अपील केलं आहे. चेन्नई कोर्टामध्ये हे अपील करण्यात आलं आहे. आज मार्केट तेजीत होतं, पण याचा अर्थ तेजीत राहील असं नाही. अमेरिकेच्या फेडनी जो निकाल दिला त्यामुळे तिथलं मार्केट तेजीत होतं आणि आपलंही मार्केट बऱ्याच अंशी तेजीत राहिलं. जर सुरुवातीला जे गॅपअप झालं होतं ते गॅपअप जर राहिलं नसतं तर मात्र पुन्हा मंदी होण्याची शक्यता होती. तुम्ही मला कमेंटमध्ये रोज विचारता की या बातम्या तुम्हाला कुठून मिळतात. या कमेंटचं उत्तर मी अनेक वेळेला दिलं आहे, आज पुन्हा सांगते. Economic Times, Times of India, Financial Express ही या सगळे वर्तमानपत्र मी वाचते. त्याचप्रमाणे सगळे बिझनेस चॅनल आलटून पालटून बघते. ज्या बिझनेस चॅनलवर जे काही चाललं असेल, जे मला आवडत असेल ते मी बघत असते, ऐकत असते. शिवाय इंटरनेटवर व्हिडिओ ऐकते, सगळ्यांची मतं ऐकते आणि मग मी माझं ठरवत असते. कितीही केलं तरी आपल्या ज्ञानात आपण वारंवार भर टाकली पाहिजे. कितीही वाचलं तरी एखादी गोष्ट लपलेली आपल्याला समजत नाही. त्यामुळे वारंवार वाचन ठेवायचं, सगळ्यांची मतं ऐकायची काय आहेत आणि त्याप्रमाणे आपले विचार अधिक सुसंस्कृत होतात, आपल्याला अधिक माहिती होते. वेचावे लागतात, कण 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 प्रत्येक जागून वेचावे लागतात. त्यामुळे तुम्ही मला रोज विचारता तर माझ्याकडे दुसरं कुठलंही उत्तर तुम्ही 100 वेळेला विचारलं तरी असणार नाही. जास्तीत जास्त बिझनेस न्यूज ऐकायच्या, त्याचं लॉजिक लावायचं आणि मग कुठल्या शेअरवर काय परिणाम होऊ शकेल ते बघायचं. ज्या गोष्टी मार्केटच्या दृष्टीने उपयोगाच्या असतील त्या तुम्हाला सांगायच्या, एवढंच मी काम करते. कारण वारंवार हाच प्रश्न विचारला जातो. तुम्ही जरी रोज बसून ऐकलत तरी तुम्हाला या सगळ्या बातम्या मिळू शकतात किंवा ही सगळी बातमी माहिती होऊ शकते. पण माणसांचं काय असतं, त्यांना येतो कंटाळा, म्हणून ते आता किती वेळ बसायचं, आणि बरोबर नेमकं त्यावेळेला एखादी गोष्ट फ्लॅश होऊन जाते किंवा ब्रेकिंग न्यूजसारखी दाखवली जाते आणि ती काय अर्धा मिनिट किंवा 1 मिनिट दाखवली जाते. तेवढं जर तुमचं लक्ष नसेल तर तुम्हाला ती माहिती होऊ शकत नाही. त्यामुळे तेवढा इंटरेस्ट घेऊन तुम्ही पाहायला लागतं, ऐकावं लागतं, तेव्हाच या गोष्टी तुम्हाला मिळू शकतात. मी 13 आणि 14 तारखेला क्लास ठेवला आहे किंवा कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, तुम्हाला ऑफलाईन आहे, स्टेशनजवळ आहे. शनिवारी 6 तास, रविवारी 6 तास असा असेल. तुम्हाला जर कोर्सची माहिती घ्यायची असेल तर त्याच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. नमस्ते.